जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनच्या वतीनं रिक्षा चालक मालकांचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला. रिक्षा फिटनेस, पासिंग आदी बाबींसाठी लेट फी ही दर दिवसाला 50 रुपये लावण्यात आली होती. या विरोधात नगरसह राज्यातील रिक्षा पंचायतीनं आवाज उठवला. त्यासाठी निवेदने, विविध आंदोलन करावी लागली. जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांनी याबाबत आमदार संग्राम जगतापांकडे कायम पाठपुरावा केला. त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनीही पुढाकार घेत याबाबतचे राज्याचे परिवहन मंत्री यांच्याशी मुंबई येथे बैठक घेऊन ही अन्यायकारक दंडाची रक्कम रद्द करण्याबाबत सांगितले. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा दंड राज्यात तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्यात आला आहे. परंतु ही बाब केंद्रीय परिवहन मंत्रालयाच्या अखत्यारीत येत असल्यानं राज्य सरकारच्या वतीनं केंद्रीय परिवहन मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्याशी लवकरच चर्चा करून हा दंड वसुली कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
आता आपल्याला जुन्या बस स्टँडपाशी मायवाड्याच्या रोड झेडपीच्या बाहेर तिथं करायचं. मी त्यांना सांगितलं की इथं कॉन्क्रीटपेक्षा आता आपण रोडच कॉन्क्रीट करणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि आज तो आता रोड आपला कॉन्क्रीट मला वाटतं बऱ्यापैकी आता काम ते पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तेच नाही तर आता बऱ्यापैकी तसं पाहायला गेलं तर आपण आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला एक डिसेंबर जानेवारीपर्यंत बरेच रस्ते हे कॉन्क्रीट झालेले पाहायला मिळतील. उदाहरणार्थ जसं आज DSP चौक ते पत्रकार चौकात रस्त्याचं काम चालू आहे, किती जणांना माहिती आहे? बऱ्याच लोकांना माहिती आहे. ते संपूर्ण कॉन्क्रीट होणार, खोदून करतोय आपण, म्हणजे रस्ते वर जायला नको आणि घरं किंवा दुकानं खाली जायला नको, पण आपण ते खोदून कॉन्क्रीट करतो. तसाच रस्ता आपण अप्पू हाती चौक म्हणजे पत्रकार चौक ते अप्पू हाती चौक, अप्पू हाती चौकापासून सर्जेपुरा चौक आणि सर्जेपुरा चौकातून तेलीखुंट मार्केट आणि कापड बाजार, कापड बाजारातून पुन्हा आपल्या माणिक चौकातून आश्रमपासून मायवाडा गणपतीपर्यंत संपूर्ण रस्ता खोदाई करून हा कॉन्क्रीट करून केला जाणार आहे.
आपला बरेच रस्ते म्हणजे परत दुसरा रस्ता आपल्या आप्पा चौकापासून निवास कॉलेज मार्गे करायचा आहे, दिल्ली गेट मार्गे नेती नाक्यापर्यंत हा देखील रस्ता कॉन्क्रीट करत करणार. म्हणजे एकदा कॉन्क्रीट झालं तर पुन्हा आपल्याला कुठेही रस्त्याला किंवा पॅसेंजर किंवा रिक्षावाल्यांचं मेंटेनन्स हे अजिबात होणार नाही, अशा प्रकारचं नियोजन आपण आता ते करत आहोत. आज खरं तर तसं पाहिलं तर बऱ्याच रस्त्यांचं काम सुरू आहे. फक्त सक्कर चौकातून काटोल खंडोबा चौकातून जो अमरधामचा रोड आहे नेती नाक्यापर्यंत तो नॅशनल हायवेच्या मालकीचा आहे. मग तिथं महापालिकेचं काम करता येत नाही, तिथं राज्य सरकारच्या तिजोरीचं सुद्धा काम करता येत नाही, तो आहे केंद्र सरकारच्या मालकीचा नॅशनल हायवेचा रोड, त्यामुळे तिथं काम आपल्याला करण्याकरता अडचण येते. पण ते सोडून आपण सगळे रस्ते येत्या तुम्हाला डिसेंबर जानेवारीपर्यंत कॉन्क्रीट झालेल्या पाहायला मिळतील.
सर्वजण मिळून मागच्या महिन्यात आपण 20 तारखेला सर्व रिक्षा असतील, बस असतील, टॅक्सी असतील, पिकअप असतील, म्हणजे जेवढ्या गाड्याला दंड तो लागत होता, म्हणजे आपल्या परमिटच्या जेवढ्या पिवळ्या पासिंगच्या गाड्या असतात त्या गाड्यांना जो अन्यायकारक दंड लागला होता, त्या संदर्भात आपण सर्व संघटनांना बरोबर घेऊन, कारण प्रत्येकाचा विषय एकच होता की हा आपला दंड म्हणजे मला आमच्या अशोकरावांनी सांगितलं की माझ्या गाडीची किंमत एवढी आणि दंड एवढा झाला, म्हणजे प्रत्येक रिक्षावाल्यांची वाईट परिस्थिती होती आणि भैया त्यांना धंदा करावा का बंद करावा अशी सगळ्यांची परिस्थिती या निमित्ताने झाली होती. तर आपण या सर्व संघटना एकत्र आल्या आणि एकीचं बळ काय असतं, आपण मोठा मोर्चा काढून आपण नगर शहरामध्ये आपले रिक्षावाले असतील, बसवाले असतील, टॅक्सीवाले असतील, सर्वजण आपण एकत्र होऊन एक आपली एकीची ताकद आपण फेडरेशनच्या माध्यमातून आपण निश्चितपणे त्या दिवशी दाखवली आणि मोठ्या संख्येने सर्व संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व चालक त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपण कलेक्टर ऑफिसला गेलो, तिथं त्यांना निवेदन दिलं आणि त्या दरम्यान आपल्याला तिथं पाठिंबा देण्यासाठी नगर शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया तिथं आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले. आता इतरही नेते आले होते, आपल्याला सगळ्यांनी आश्वासन दिले होते की आपण 7 दिवसात मीटिंग लावू, 4 दिवसात मीटिंग लावू, पाठिंबा दिला, बाईट दिल्या, पण आपला प्रश्न जो समजून त्यांनी घेतला आणि भैयाला आम्ही त्याचं गांभीर्य सांगितलं की भैया जर हे अधिवेशन जर झालं आणि हा विषय आपला कधी सुटणार नाही, कारण अधिवेशनाच्या आधीच हा प्रश्न जर अधिवेशनात मांडला गेला तर हा प्रश्न आपला सुटणार आहे, कारण अधिवेशन झाले की भैया लगेच आपल्या निवडणुका आपल्या विधानसभेच्या लागणार आहे, त्याच्यामुळे आमचा प्रश्न हा तसाच प्रलंबित राहिला असता. आणि या सर्व गोरगरीब रिक्षावाले असतील, बसवाले असतील, सर्वजण घटकांची परिस्थिती अतिशय वाईट झाली होती. तर त्या दरम्यान जसा आपला मोर्चा झाला त्याच्यानंतर अशोकराव असतील, आम्ही असतील, संघटना बाकीचे सतत आमचे समीर भाई असतील, मला फोन करायचे, हे टाकायचे, मेसेज टाकायचे की तात्या रिक्षाचा प्रश्न हा सुटला पाहिजे, भैयांचा तुम्ही पाठपुरावा करा. आणि सतत तुम्हाला सांगतो भैयाला म्हणजे माझा वैताग आला असं एवढे फोन मुंबईला मी करायचे त्यांना, का भैया म्हणत असेल काय तात्या नुसतं रोज उठले की तेच, पण त्याचं गांभीर्य पण तेवढंच होतं. मला माहित होतं जर हा प्रश्न जर नसता सुटला तर आपल्या रिक्षावाल्यावर बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्याच्यावर काय वाईट परिणाम झाले असतील. आणि त्याचं गांभीर्य हे भैयांनी ओळखलं आणि भैयांनी ओळखून म्हणजे मी आपण अशोकराव एका कार्यक्रमात होतो मामांच्या, त्या टायमाला आपण भैयांना फोन लावला होता. त्या टायमाला भैयांनी 28 तारखेला मागच्या महिन्यातल्या परिवहन आयुक्त वगैरे सर्व जबाबदार अधिकाऱ्यांबरोबर त्याची मिटिंग घेऊन अजितदादांच्या समवेत त्याच्यातून तोडगा काढण्याचा निर्णय बराचसा झाला होता. पण जोपर्यंत अधिवेशनात तो विषय कोणी डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपल्यावरती टांगती तलवार निश्चितपणे होती. त्याच्यामुळे आपण सतत भैयांच्या मागे आपण सतत पाठपुरावा करत होतो आणि पाठपुरावा केल्यानंतर भैयांनी त्याचं गांभीर्य ओळखून अजितदादांना सांगून आपला तो प्रश्न आता मागच्या 1-2 आठवड्यापूर्वीच आपला म्हणजे त्याला राज्याचे मंत्री परिवहन मंत्री दादाजी भुसे यांनी तो प्रश्न तिथं मांडला आणि त्याला पुढील आदेश येऊस्तर स्थगिती देण्यात आली. भैया अजून पण आमच्यावर त्याची टांगती तलवार आहे. तुम्ही 50% आमचं डोक्यावर वजन कमी केलं, पण 50% अजून पण आमच्या डोक्यावर ते वजन टांगती तलवार आमच्यावर आहेच. येत्या काळात आता हा केंद्राचा विषय महत्वाचा, कारण गडकरी साहेबांशी बसून पालकमंत्री असतील, आपण सत्तेत आपल्याला असल्यामुळे आपल्याला अडचण येणार नाही त्यांना हे करायला दादांच्या आणि दादांच्या मार्फत. तर हा प्रश्न आमचा ही टांगती तलवार कायमस्वरूपीची, कारण भैया हा अन्यायकारकच दंड आहे. पुण्यासारख्या मेट्रो सिटी, मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये त्या गाड्याला सुद्धा 50 रुपये दंड आणि आपल्या छोट्या शहरांसाठी तो दंड म्हणजे त्यांनी काही गावाबरोबर सगळे किडे रगडून टाकले. म्हणजे मुंबईमध्ये मला वाटतं 3 शिफ्टमध्ये रिक्षा चालतात भैया, त्यांचा धंदा मोठा आहे, मोठ्या प्रमाणात धंदा आहे. आता काही काही मला वाटतं व्हॉल्वो गाड्या 2.5 कोटी रुपयाच्या गाड्या असतात त्या, त्यांना 50 रुपये, त्यांचा लाख लाख रुपयाचा रोजचा धंदा असतो. आणि आमच्या रिक्षावाल्यांचे किती 500-700 रुपये, त्याच्यात हप्ते आहेच, पेट्रोल आहे, डिझेल आहे, सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे त्याच्यात त्यांचा उदरनिर्वाह कशा बसा आपला होतो आणि त्याच्यात रोजचा 50 रुपये दंड म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती आपल्या या रिक्षावाल्यांची झाली होती. आणि आपण त्याच्यातून आम्हाला निश्चितपणे आमदार कसा असावा, कारण आपण कुणी म्हणलं असेल राजकारण म्हणून तात्या भैयांच्या बरोबर असतात, सोबे बरोबर असतात म्हणून भैयाला पुढे केलं, पण भैयाने आपला प्रश्न हा सोडवलेला आहे, सोडवल्याचा सत्कार आपण केला. उद्या टीका करतायत म्हणते, पण त्यांनी प्रश्न सोडवला, त्याचा आता आपलं उत्तरदायित्व होतं की आमदार साहेबांनी आपला प्रश्न सोडवला तर आपलं दायित्व आहे की त्यांचा आपण मान सन्मान आपला केला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण नगरच्या जेवढ्या संघटना असतील, आपण मी मगाशी नाव घेतले, आमचे वैभव शेठ असतील, सगळे आम्ही एकत्र येऊन ठरवलं की आपण भैयांचा जो आपला महत्वाचा प्रश्न आपण भैयांनी आपला सोडवला, त्या निमित्ताने आपण आज एक छोटा खाणे आमचा ह्या सर्व गरीब वर्गाचा भैया कस्टमरांचा आमचा सत्कार आहे हा छोटासा आणि आपला घरगुती सत्कार आहे. सगळ्यांची इच्छा होती, आज आम्ही व्यवस्थित नियोजन करून सर्व संघटना इथं सर्व पदाधिकारी, त्यांचे अध्यक्ष, सर्व रिक्षावाले सर्वजण इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाले.
या प्रसंगी फेडरेशनचे अध्यक्ष अविनाश घुले, जिल्हा रिक्षा पंचायतचे अध्यक्ष वैभव जगताप, दत्ता वामन, अशोक औशीकर, विलास कराळे, समीर कुरेशी, विजय शेलार, गुलाब दस्तगीर, बबन बारसकर, अल्लाउद्दीन पठाण, विष्णू आंबेकर, अभय पतंगे, सुनील रासकर, गोरख खांडवे, सचिन तनपुरे, शाहिद जुनेद शेख, रिजवान शेख, गोविंद पोकळे, सलीम मुलानी, राहुल शिरसाट, अशोक चौबे, निजामभाई, बाळासाहेब उबाळे, संजय कदम, हनुमंत दारकुंडे, प्रमोद बेदमुत्था आदी उपस्थित होते.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.